तर हाय फ्रेंड्स, मी आहे सावी. Savi Fashion चॅनलवर तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत आपण जो आपण गळा कशा प्रकारे कटिंग करायचा की त्याच्यामुळे आपला गळा कितीही जरी डीप घेतला तरी तो आपला गळा जो आहे तो घसरणार नाही आणि आपल्याला गळ्याला दोरी पण लावायची जरूरत पडणार नाही. तर अशा प्रकारे कशा प्रकारे आपण कटिंग केली केली पाहिजे तर हे व्हिडिओमध्ये तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर पाहू शकता हा आपण जो आहे बॅक साईडचा पार्ट जो कटिंग केलेला आहे. तर पाहू शकता हा जो ब्लाऊज आहे बत्तीसच्या मापाचा आहे. तर याचं शोल्डर जे आहे ते घेतलं आहे मी सव्वा पाच इंच. त्यानंतर याची छाती जी आहे ती बत्तीस आहे, आठ आठ घेतलेले आहे, त्याच्यामध्ये दोन इंचाची स्टिचिंग मार्जिन घेतलेली आहे. त्यानंतर याची कमर जी आहे कटिंग करायचं आहे गळा. तर गळ्यासाठी आपल्याला काय करायचं आहे आणि कशा प्रकारे कटिंग करायचं आहे तर तुम्हाला व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. तर पाहू शकता तर छोटं माप आहे, तर छोट्या मापामध्ये जास्त डीप गळा जर घेतला आपण तर ब्लाऊजचं जे शोल्डर आहे ते घसरतो, ते घसरलं नाही पाहिजे ब्लाऊजचं शोल्डर आणि कस्टमरला दोरी पण नाही पाहिजे बॅक साईडला आणि गळा पण डीप पाहिजे. त्यासाठी आपल्याला जो गळा आहे कशा प्रकारे कटिंग करायचा आहे तर ती तुम्हाला सांगते. तर पाहू शकता इथे जे आहे ते पूर्ण शोल्डर जे आहे ते सव्वा पाच लावलेलं आहे. तर त्याच्यामध्ये आपल्याला सव्वा पाच शोल्डरमध्ये आपल्याला आपल्याला याच्यामध्ये लावायचं आहे दोन इंचाचा पहिले गळा आणि त्यानंतर आता इथे लागलेला आहे तीन इंचाचं शोल्डर, सव्वा तीन इंचाचा आपल्या इथे शोल्डर लागणार आहे. तर पाहू शकता ही आपली शोल्डर पट्टी आणि हा आपला गळा. तर आपला जो गळा आहे तो इथे आपण फक्त दोन इंचाचा लावलेला आहे आणि जो डीप गळा जो आहे गळा उंची, तर पाहू शकता गळा उंची इथे घेतलेली आहे मी दहा इंच अशा प्रकारे. तर इथे पण आपल्याला दोन इंचाचं लावायचं आहे. दोन इंचाचं लावल्यामुळे काय होतं की जे आपलं शोल्डर आहे तो गळा आपला जास्त फैलत नाही आणि जो आपण जर अडीच इंचाचं जर लावलं इथे अडीच इंच अर्धा इंच वाढवलं तर आपल्या गळ्याची जी ब्रॉड आहे ते तो जास्त होते, म्हणजे गळा जे आहे घसरण्याचे चान्स राहतात. त्यासाठी आपल्याला दोन इंच इथे लावायचं आणि त्यानंतर खालून जे आहे ते खालून पण आपल्याला दोनच इंच लावायचं आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे दोन इंच दोन इंच लावलं आहे. त्यानंतर बघा आपल्याला काय करायचं आहे, आपल्याला गळा जो आहे तो ब्रॉड पण पाहिजे, खालून पण आपल्याला गळा जो आहे तो असा फैलता पाहिजे पाहिजे असेल तर त्यासाठी आपल्याला काय करायला पाहिजे तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर पाहू शकता इथे आपल्याला अशा प्रकारे एक रेष आहे ती वरून पण आपण दोन इंचच लावलेला आहे आणि खालून पण आपण दोनचा लावलेला आहे. त्यानंतर काय करायचं आहे आपल्याला एक इंच आपल्याला गळा जो आहे तो बाहेर काढायचा आहे. तर अशा प्रकारे इथे आपण दोन घेतलेला आहे खाली, त्याच्या समोर आपल्याला एक इंच घ्यायचा आहे आणि त्यानंतर तर त्यानंतर पाहू शकता आपण इथे दोन इंचाचा लावलेला आहे खाली आणि त्यानंतर एक इंचाचा जो गळा आहे तो आपण अशा प्रकारे बाहेर काढलेला आहे रेष. तर त्यानंतर आपण जी वरून दोन इंचाचं लावलेला आहे ती फासून आपल्याला तर अशा प्रकारे आपल्याला एक रेष आखायची आहे. तर पाहू शकता अशा प्रकारे तिरप्यामध्ये आपल्याला रेष अशी आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर इथून जे आहे आपल्याला गळ्याचा गोल आकार लावायचा आहे. तुम्हाला गोल पाहिजे, चौकोन पाहिजे, मटका पाहिजे, कोणत्याही प्रकारचा तुम्ही इथे आकार लावायचा आहे आहे तुमच्या आवडीनुसार किंवा कस्टमरच्या आवडीनुसार. तर अशा प्रकारे आणि इथून पण आपण हलका थोडासा बाहेर काढायचा आणि सरळ रेष इथे न्यायची दोन वर. तर पाहू शकता अशा प्रकारे जो आपला गळा आहे तो इथे आखून झालेला आहे आणि वरून आपण दोन इंच लावलेला आहे. त्यानंतर आपल्याला इथे फक्त पाव किंवा अर्धा इंचाचा शोल्डर डाऊन करायचा आहे. आपण ह्या साईडने करतो त्या ह्या साईडने करायचं. ह्या साईडने आपल्याला पाव इंचाचं शोल्डर आपल्याला इथे डाऊन करून घ्यायचं आहे. तर अशा प्रकारे तर पाहू शकता इथे आपण आता कट करणार आहोत. तर पाहू शकता हा जो गळा आहे आपण कट केलेला आहे. तर पाहू शकता आपला गळा आपण ओपन केल्याच्या नंतर किती असा आपला ब्रॉड झालेला आहे. तर तरी पण आपण हा जो गळा आहे याला गळ्याला आपण पूर्ण शिवून झाल्याच्या नंतर आपण ब्लाऊज शिवून झाल्याच्या नंतर आपण घातला तरी तो आपला जो शोल्डर आहे तो कधीच डाऊन होणार नाही आणि इथे आपल्याला दोरी पण लावायची गरज पडणार नाही. तर पाहू शकता अशा प्रकारे जर आपण गळा कट केला तर त्यानंतर आपल्याला इथं पाऊण इंचाचा आपण शोल्डर डाऊन केलेला आहे आणि त्यानंतर जी आर्महोल आहे आपल्याला थोडीशी हलकीशी खाली आपल्याला घ्यायची, म्हणजे जे आपलं ब्लाऊज आहे छातीमध्ये पण छान फिटिंग पण छान होणार आणि गळा पण आपला एकदम असा प्रॉपर गोल बसणार आहे. आणि पाहू शकता अशा प्रकारे जर तुम्ही कटिंग केली तर तुमचं शोल्डर जे आहे ते कधीच डाऊन होणार नाही, तुम्हाला मागून दोरी पण लावायची गरज पडणार नाही. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तर कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा.